नमस्कार मंडळी, चला जाणून घेऊया एकवीस ऑगस्टचे दिनविशेष आणि महत्त्वाच्या घटना. तर आज साजरा केला जातो दहशतवाद्यांच्या बळींना आंतरराष्ट्रीय स्मृती आणि श्रद्धांजली दिवस. या दिवशी दहशतवाद्यांच्या बळींना श्रद्धांजली अर्पण केली जाते. त्यांचे मानवाधिकार आणि मूलभूत स्वातंत्र्याचे संरक्षण करण्याचा निर्धार या दिवशी जगभरात व्यक्त केला जातो. व राष्ट्रीय स्पुमोनी दिन, दक्षिण इटलीतील लोकप्रिय गोठवलेला गोड पदार्थ सुपोमोनीच्या आनंदासाठी अमेरिकेत हा दिवस साजरा केला जातो. आता बघूया महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना. एकोणीसशे एक्क्याण्णव मंगळाच्या शोध मोहिमेतील मार्स ऑब्झर्व्हर या नावाचा पृथ्वीशी संपर्क तुटला. दोन हजार बावीस हिमाचल प्रदेश व उत्तराखंडमध्ये अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरात किमान पन्नास जणांचा मृत्यू झाला. आता बघूया या दिवशी जन्म झालेले. एकोणीसशे पंधरा प्रसिद्ध भारतीय उर्दू साहित्यिक व चित्रपट निर्मिती इस्मत चुगताई यांचा जन्म व एकोणीसशे एकसष्ट भारतीय क्रिकेटपटू व्ही बी चंद्रशेखर यांचा जन्म. एकोणीसशे त्रेसष्ट मोरोक्कोचे राजा मोहम्मद सहावा यांचा जन्म. तर तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे, मंगळ ग्रहावर पहिले यशस्वी अवकाशयान कोणत्या देशाने पाठवले? याचे उत्तर कमेंट करून कळवा. अशाच रोचक दिनविशेष माहितींसाठी पाहत राहा smart G K Guru. Like, share आणि सबस्क्राईब नक्की करा.